नमस्कार मित्र मैत्रिणींनो, सकाळची वेळ झाली की सगळ्यांना नाश्त्याचा प्रश्न हा पडतोच. तर आज आपण पुन्हा एकदा बनवूया अगदी पौष्टिक असा नाश्ता, तो सुद्धा मुगाच्या डाळीचा. मूग डाळ म्हटली की अगदी हलकी फुलकी असते. हा जो नाश्ता ना तुम्ही मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता आणि सगळ्यांसाठी बनवू शकता. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथे एखादं भांडं घ्यायचं आणि एक वाटी घ्यायची मुगाची डाळ आणि त्याचबरोबर एक छोटीशी वाटी घ्यायची आपण इथे तांदूळ, म्हणजे दोन चमचे म्हणाल तर हरकत नाही. स्वच्छ अगदी हे धुवून घ्यायचे तांदूळ, डाळ तांदूळ आणि नंतर त्याच्यामध्ये आपण भरपूर असं पाणी घालायचं, म्हणजे दोन ग्लास असं पाणी घालायचं आणि ह्याला आपण झाकून ठेवून द्यायचं. दोन तासासाठी ठेवून द्यायचं. दोन तास झालेले आणि बघा डाळ आणि तांदूळ सुद्धा चांगले भिजले गेले तर आपण पटकन या मिक्सरच्या भांड्यात टाकून त्याला वाटून घ्यायचे. अगदी चांगली पेस्ट करायची, जास्त पाणी घालायचं नाही. छान असं वाटलं गेलं ना की काय करायचं, आपण पटकन ह्याला एका भांड्यात काढून घेऊया. आता हे मिश्रण तुम्ही अशाच प्रकारे करा. ही मूग डाळ अगदी हलकी सुद्धा असते खायला. त्याचबरोबर आपण इथे घालायचे रवा, अगदी छोटीशी वाटी घालायचे रवा आणि या घातल्यानंतर चांगलं अगदी मिश्रण चांगलं ढवळून घ्यायचे. रवा आणि डाळ याच्यामध्ये थोडंसं मला जाडसर वाटलं म्हणजे जरासं थेंबभर असं पाणी घातलंय मिक्सरच्या भांड्यामध्ये होतं ते मिश्रणाबरोबर चांगलं ढवळून घ्यायचंय. ढवळल्यानंतर तुम्हाला आपोआप कळेल की ते अगदी हलकं फुलकं होतं. आणि हे मिश्रण आता आपण याला दहा मिनिटांसाठी बाजूला ठेवून देऊया. आणि आता आपण इथे चटणी बनवूया. अगदी साधी सोपी चटणी आहे, काही लागत नाही याच्यामध्ये. कोथिंबीर घालायची, त्याचबरोबर इथे घालायची भाजकी चण्याची डाळ, त्याचबरोबर भाजकी डाळायची शेंगदाणे, दोन्ही वस्तू घालायच्या म्हणजे छान अगदी मस्त चव येते. थोडासा आल्याचा तुकडा घालायचा, त्यात नंतर आपण घालणार आहोत हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्या घातल्यानंतर जरासं जिरं घालायचंय, त्याचबरोबर घालायचे ते जरासं आणखी त्याला चव येण्यासाठी जराशी साखर. कधीही चटणीमध्ये ना साखर जराशी नक्की घाला. इथे मी पुदिनाचा पावडर घेतलाय कारण का मला पुदिना फ्रेश मिळाला नव्हता. जर तुम्हाला मिळाला तर तुम्ही नक्की घाला. एक चमचा घालायचा अगदी गोड असं दही आणि त्याचबरोबर आपण घालायचे चवीपुरतं मीठ. आणि नंतर ह्याचा रंग अगदी चांगला राहावा म्हणजे अगदी हिरवागार म्हणून काय करायचं, लिंबूही पिळायचा आणि लिंबू पिळल्यानंतर त्याच्यामध्ये बर्फाचे तुकडे टाकायचे, म्हणजे रंग अगदी सुरेख राहतो. चटणी बघा वाटून घेतली आणि मस्त अशी आपली चटणी रेडी झालेली आहे. तर आता आपण काय करूया, इथे मी एका भांड्यामध्ये दोन बटाटे घेतलेत. कच्चे बटाटे घ्यायचे, स्वच्छ सोलून वगैरे धुवून घ्यायचे आणि पाण्यात टाकायचे आणि नंतर या किसणीने त्याला किसून घ्यायचे. किसणीने किसून घेतल्यानंतर त्याला पुन्हा पाण्यात टाकायचे, सगळं अगदी किसून पाण्यात घालून ठेवायचे. आता या मिश्रणाला दहा मिनिटं झालेली आहे. बघा छान असं आपलं अगदी हलकं फुलकं झालंय. आता आपण काय करणार आहोत, जे बटाटे आपण पाण्यात घातले होते ना त्याचं पाणी अगदी काढून अगदी पिळून ना ते बटाटे अगदी चांगले पिळायचे आणि त्या मिश्रणामध्ये आपण टाकायचे. या ठिकाणी तुम्ही बऱ्याचशा भाज्या घालू शकता, तुम्हाला ज्या हव्या असतील त्या. आता या ठिकाणी मी दोन बटाटे अगदी चांगले घातले, त्याचबरोबर एक गाजर बारीक बारीकचा चिरून घातलेले आहे. त्याचबरोबर घालायचे आपण याच्यामध्ये एक कांदा, एक बारीक चिरून कांदा घालायचा. तुम्ही बाकीच्या कुठल्याही भाजी तुम्हाला घालायची असेल त्या घालू शकता. जराशी घालायची आपण त्याच्यामध्ये हळद घालायचे, जिरं घालायचे आणि त्याचबरोबर चांगली घालायची आपण त्याच्यामध्ये जरासं आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत हिरवी मिरच्या. अगदी दोन हिरव्या मिरच्या अगदी तुम्ही कापून घाला. तिखट असला तरी हरकत नाही. चिली फ्लेक्स सुद्धा घातलेले, चिली फ्लेक्स नाही घातले, लाल तिखट घातलं तरी सुद्धा चालेल. चवीपुरतं मीठ घालायचंय आणि नंतर आपण त्याला चांगलं व्यवस्थित ढवळून घ्यायचंय. या ठिकाणी व्यवस्थित सगळं मिश्रण अगदी व्यवस्थित छान असं ढवळून घ्या. म्हणजे सगळ्या ज्या भा आपण ज्या कांदा, गाजर वगैरे जो काही घातलाय ते सगळं अगदी व्यवस्थित एक जीव झालं पाहिजे. मिश्रण आपलं अगदी छान असं मिक्स अगदी व्यवस्थित झालंय. तर आपण अगोदर काय करूया, इथे मी काय केलंय, केक टीन घेतलंय. केक टीनला थोडंसं अगदी तेल लावलंय. तुम्ही ताट सुद्धा घेऊ शकता किंवा एखादा तुमच्याकडे स्टीलचा डबा असेल तो सुद्धा चालेल. तेल लावून घ्यायचंय आणि अगोदरच तुम्ही ज्याच्यामध्ये आपण त्याला स्टीम करणार आहोत त्याला आपण अगोदरच कढई किंवा तुम्ही स्टीमर रेडी करून ठेवायचं, पाणी उकळायला ठेवायचं. या मिश्रणात घालायचं आपण बेकिंग सोडा घालायचे जरासा आणि एक अर्धा चमचा आणि जरासं पाणी टाकून आणि चांगलं ढवळून घ्यायचंय. आता व्यवस्थित सगळं ढवळून झालं की अगदी बघा अगदी हलकं झालंय, पाणी मात्र त्या बिलकुल घालायचं नाही. आणि नंतर हे मिश्रण ह्याच्यातलं मी मिश्रणात बरंचसं मिश्रण ह्याच्यात घालून ना थोडंसं मिश्रण मी बाजूला ठेवणार आहे, कारण तुम्हाला मी दुसरी पद्धत दाखवते, ती सुद्धा अगदी मस्त बनते. त्या त्या ठिक तशा प्रकारे केलं तरी सुद्धा छान बनतात. आता अशा प्रकारे सगळं पसरवून घ्यायचं आणि कढईमध्ये बघा मी अगोदरच पाणी अगोदरच उकळायला ठेवलं होतं, पाणी चांगलं उकळलं गेलंय. हा डबा आपण ठेवायचा आणि बारा मिनिटासाठी आपण त्याला पाहायचं नाही. बारा मिनिटं आपण त्याला झाकून तसंच ठेवून देऊया. तोपर्यंत मी तुम्हाला दुसरी सुद्धा पद्धत दाखवते. एखादी छान कढई घ्यायची, कढईमध्ये तेल गरम करायचं, थोडीशी राई टाकायची, त्याचबरोबर टाकायची कढीपत्त्याची पानं टाकायची आणि कढीपत्त्याची पानं टाकली की थोडीशी तडतडली की हिरव्या मिरच्या टाकायच्या. इथे तुम्ही चिली फ्लेक्स सुद्धा टाकू शकता. त्याचबरोबर इथे टाकायचे सफेद तीळ, थोडेसे सुंदर दिसावं म्हणून टाकायचे, त्याला चव असं काही नाही. आणि लाल तिखट जरासं घालायचे. हे सगळं घातलं की हे मिश्रण सगळं त्याच्यामध्ये ओतायचं आणि ओतल्यानंतर व्यवस्थित जरासं चमच्याने किंवा असं हलवून घ्यायचं. तुमच्याकडे छोटा पॅन असेल ना तर तुम्ही त्याच्यामध्ये सुद्धा करू शकता. त्याच्यात थोडेसे तीळ घालायचे आणि दोन चार मिनिटं म्हणजे ती पाच मिनिटं त्याला अगदी मंद आचेवर अगदी चांगलं भाजून शिजू द्यायचं. बघा हे पाच मिनिटं अगदी छान झालेलं आहे. आणि नंतर आपण त्याला आता अशा प्रकारे साईडने कडा उसून घ्यायच्या आणि जर ते घालून खालून झालं असेल तर अशा प्रकारे त्याला उलट करून घ्यायचं. आता हे उलट झालं की पुन्हा त्याला आपण तसंच ठेवून द्यायचं. आता मात्र झाकण लावायचं नाही, पुन्हा त्याला ठेवायचंय, फक्त जरासं तेल साईडने त्याच्या बाजूने टाकायचं. आणि बघा पाच मिनिटांनंतर हा मस्त असा आपला हा सुद्धा अगदी हा नाश्ता अगदी रेडी झाला. त्याला ढोकळा तुम्ही म्हणू शकता. आणि हा सुद्धा ढोकळा बघा अगदी मस्त झालेला आहे. आणि त्यात एखादा काट्याचा चमचा घालून बघायचं म्हणजे चांगलं आपलं शिजलंय. बघायची सुद्धा गरज पडत नाही, कारण का बारा मिनिटात तो अगदी परफेक्ट बनतो. चांगला अगदी त्याला थंड करायचा आणि नंतर त्याच्या बाजूच्या कडा अगदी उसवून घ्यायच्या.
अशा प्रकारे उचलून घेतला की तो आपोआप व्यवस्थित अगदी निघून येतो. एखादी अशा प्रकारची प्लेट काही ठेवायची आणि आपोआप डबा काढायचा, काही तुम्हाला त्रास होणार नाही. बघा मस्त असं झालेलं, तुम्हाला हातात घेतला दिसत अगदी हलका फुलका अगदी आणि चांगला अगदी अगदी फुलूनही आलाय. त्याच्यावरती आपण एक फोडणी देऊया. फोडणी पात्रामध्ये तेल गरम करायचे, जरासं त्याच्यामध्ये घालायचे राई घालायचे. त्याचबरोबर आपण इथे त्याच्यामध्ये घालणार आहोत कढीपत्त्याची थोडीशी पानं घालायची. इथे सुद्धा आपण काय करणार माहिती आहे का, थोडेसे तीळ घालायचे. तीळ घातले की नंतर त्याच्यामध्ये आपण घालायचे, इथे माझ्याकडे काळे तीळ सुद्धा होते, मी ते सुद्धा टाकलेले आहेत. असं काही नाही की नाही टाकलं तरी चालेल, आणि असेल तर नक्की टाका. आणि नंतर पटकन आपण ही आता फोडणी त्याच्यावरती घालायची. बघा तुम्हाला दिसतच असेल की किती मस्त झालाय आणि त्या पौष्टिक सुद्धा आहे आणि तो सुद्धा मुगाच्या डाळीचा. दोन्ही पद्धतीने तुम्हाला दाखवले, हा अगदी क्रिस्पी असा होतो आणि तो अगदी आपला ढोकळा सारखा अगदी हलका फुलका होतो. जो तुम्हाला आवडत असेल तो करू शकता. त्याचा तो त्याला तेलामध्ये करावा लागतो आणि याच्यामध्ये आपल्याला काही नाहीये. मस्त असं दोन्ही आपली जिन्नस अगदी छान रेडी झाले आहेत. तुम्हाला मी कापून सुद्धा दाखवते. अगदी कापताना सुद्धा अगदी हळूवार आपोआप अगदी कापला जात आहे. अशा प्रकारे तुम्ही केला ना की तुम्हाला मुलांना डब्याला अगदी तुमचा प्रश्न सुटेल. मोठ्यांना कधी नाश्ता खाऊन चपात्या किंवा एखाद्या आणखी तुम्ही शिरा उपमा खाऊन कंटाळा असेल तर अशा प्रकारचा नाश्ता बनवायचा. पटकन सुद्धा आपण तो अगोदर तुम्ही भिजवून ठेवायचा आणि त्याला वेळही लागत नाही. आता आपले ही दोन्ही जिन्नस अगदी रेडी झालेले आहेत. ते ह्यालाही मी थोडंसं कापून अगोदर घेते सगळं, तर ते ते तुकडा तुम्हाला काढून दाखवते. मस्त असे आपले दोन्ही रेडी झालेत. तर बघा हा सुद्धा तुम्हाला मी दाखवलाय. आता तुम्हाला कसं वाटलं हे मला नक्की सांगायचंय, कॉमेंट्स मात्र नक्की करायचंय. या दोन्ही जिन्नस आपली रेडी झालेली आहेत आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करायचे, प्रत्येकांकडे शेअर करायचे, शॉर्ट व्हिडिओ पाहायला विसरायचं नाहीये आणि त्याबरोबर आपण ठेवली चटणी सुद्धा. तर चला पुन्हा भेटायचंय आपण एका छानशा रेसिपी बरोबर.